सुरुवातीलाच बातमी आहे राष्ट्रवादीच्या कोटातून. उपमुख्यमंत्री अजित पवारांची शुक्रवारी बैठक होणार आहे पुण्यामध्ये. या बैठकीचं आयोजन केलं गेलंय. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक होणार आहे. माजी आमदार विलास लांडे या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. अजित गव्हाणेंच्या नेतृत्वात लांडेंनी राष्ट्रपमध्ये प्रवेश केला होता आणि आता ते अजित पवार यांच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळं पुण्यामध्ये राजकीय हालचालींना चांगलाच वेग आलाय. पिंपरी चिंचवडमधील शहराध्यक्षपदाची धुरा कोणाकडे द्यायची याबाबत सुद्धा या बैठकीत चर्चा होणार आहे. राष्ट्रवादीची बैठक होणार आहे. अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक होणार आहे. या बैठकीत पिंपरी चिंचवडमधील पदाधिकाऱ्यांनी शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केल्यानंतर पक्षातील पडझड थांबवण्यासाठी सुद्धा बैठक होणार आहे. तसंच या बैठकीला विलास लांडे हे उपस्थित राहणार आहेत, यांनी शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केला होता आणि ते आता अजित पवार यांच्या बैठकीला उपस्थित राहतील. त्यामुळं चर्चांना मात्र उधाण आलेलं आहे. राजकीय हालचाली पुण्यामध्ये जोरदार सुरू झाल्या.